स्टार्ट.
नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे माणसाने आणि कवी आहेत कवी नामदेव साळुबाई ढसाळ. माणसाने. माणसाने पहिल्या प्रथम स्वतःला पूर्ण अंशाने उद्ध्वस्त करून घ्यावे. चरस गांजा ओढावा, अफीम लालपरी खावी, मुबलक कंट्री प्यावी. ऐपत नसेल तर स्वस्तातला 5 पैसा पावशेर डालडा झोकावा. दिवस रात्र रात्रंदिवस तर राहावे. याला त्याला कुणालाही आई बहिणीवरून गाली द्यावी, धरून पिदवावे. माणसाने जवळ रामपुरी बाळगावा. गुपची फरशी तलवार शिंगा हॉकी बांबू ॲसिड बल्ब इत्यादी इत्यादी हाताशी ठेवावे. मागे पुढे न पाहता कुणाचेही डेडाळे बाहेर काढावे, मर्डर करावा, झोपलेल्यांची कत्तल करावी. माणसाला गुलाम बनवावे, त्याच्या गांडीवर हंटरचे फटके मारावे, त्यांच्या रक्ताळ कुल्ल्यांवर आपल्या घुगऱ्या शिजवून घ्याव्या. शेजाऱ्याला लुटावे, पाजाऱ्याला लुटावे, बँका फोडाव्यात, शेठ सावकाराची आई चवून टाकावी. नात्या गोत्याचा केसाने गळा कापावा, जेवणातून विष घालावे, मूठ मारावी. माणसाने कुणाच्याही आई बहिणीवर केव्हाही कुठेही चढावे. पोरीबाळींशी सइंद्रिय चाळे करावे. म्हातारी म्हणू नये, तरणी म्हणू नये, कवळी म्हणू नये, सर्वांना पासले पाडावे. व्यासपीठावरून समग्र बलात्कार घडवून आणावे. रांडवाडे वाढवावेत, भाडखाऊ व्हावे. स्त्रियांची नाक थान कापून मुड्या गाढवावर बसून धिंडवडे काढावेत. माणसाने.
माणसाने रस्ते उखणावेत, ब्रिज उखडावेत, दिव्याचे खांब कलथावेत, पोलीस स्टेशने तोडावीत, बसेस, ट्रेन, कार, गाड्या जाळाव्यात. साहित्य संघ, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, विमान अड्डे, राजधान्या, इमले, झोपड्या, वखवखलेल्या भुगाळ वस्त्या यावर हातबॉम्ब टाकावेत. माणसाने Plato, Einstein, Archimedes, Socrates, Marx, Ashok, Hitler, Camus, Sartre, Kafka, Baudelaire, Rimbaud, Ezra Pound, Hopkins, Goethe, Dostoevsky, Mayakovsky, Maxim Gorky, Edison, Madison, Kalidas, Tukaram, Vyas, Shakespeare, Dnyaneshwar वगैरे वगैरे ना त्यांच्या शब्दासकट गटाराचे मेन होल उघडून त्यात सलंग सडत ठेवावे. येशूच्या, पैगंबराच्या, बुद्धाच्या, विष्णूच्या वंशजांना फाशी द्यावे. देवळे, चर्च, मशिदी, शिल्पे, म्युझियम्स कुस्करून टाकावे. पंड्यांना बंड्यांना तोफेच्या तोंडी द्यावे. त्यांच्या रक्ताने भिजवलेले रुमाल शिलालेखावर कोरून ठेवावेत. माणसाने जगातील सर्व धर्मग्रंथांची पाने फाडून हगायचे झाल्यावर त्यांनी बोचे साफ करावेत. कोणाच्याही कुंपणाच्या काठ्या काढाव्यात, आत हगावे, मुतावे, गाबडावे, मासिक पाळी व्हावे, शेंबूड शिंकरावे, घाणेंद्रिय जास्त घाण करतील असे शेवटून घ्यावे. जिकडे तिकडे वर खाली, खाली वर, मध्ये नरकच नरक, नरकच नरक, नरकच नरक उभारावेत. अश्लील अत्याचारी व्हावे, माणसांचेच रक्त प्यावे, डल्ली सल्ली बोटी खावी, चरबी वितळून प्यावी, टीकाकारांचे गुडसे ठोकावेत हमंदस्ती पाट्यावर. वर्गयुद्धे, जातीयुद्धे, पक्षयुद्धे, धर्मयुद्धे, महायुद्धे घडवून आणावी. पूर्ण रानटी हिंस्त्र आदिम बनावे, बेलाशक अराजक व्हावे.
अन्न न पिकवण्याची मोहीम काढावी. अन्ना वाचून, पाण्या वाचून याला त्याला स्वतःलाही मारावे. रोगराई वाढावी, वाढवावी, वृक्ष निष्पर्ण करावेत. कुठलेही पाखरू न गाईल याची दक्षता घ्यावी. माणसाने माणसाने विव्हळत विव्हळत, किंचाळत किंचाळत लवकरात लवकर मरण्याचे योजावे. हे सारे सारे विश्व व्यापू गळूप्रमाणे फुगू द्यावे, अनामवेळी फुटू द्यावे, रिसू द्यावे. नंतर नंतर उरल्या सुरल्यांनी कुणालाही गुलाम करू नये, लुटू नये, काळा गोरा म्हणू नये, तू ब्राह्मण, तू क्षत्रिय, तू वैश्य, तू क्षुद्र असे हिणवू नये. कुठलाही पक्ष काढू नये, घरदार बांधू नये. नाती न मानण्याचा, आई बहीण न ओळखण्याचा गुन्हा करू नये. आभाळाला बाप आणि जमिनीला आजी मानून त्यांच्या कुशीत गुण्या गोविंदाने आनंदाने राहावे. चंद्रसुके चंद्रसूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करावे. एक तीळ सर्वांनी करवंडून खावा. माणसावरच सुक्त रचावे. माणसाचेच गाणे गावे माणसाने. धन्यवाद.